आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात हालचाली वेगाने सुरू आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. अंबरनाथ शहरात मनसेच्या संघटनात मोठे खिंडार पाडत मनसेचे शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात मनसेचे जिल्हा संघटक व माजी नगरसेवक संदीप लकडे, शहर संघटक व माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर, विभागाध्यक्ष चंद्रकांत चौगुले, महेश सावंत, प्रशांत भोईर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले. अंबरनाथसह कल्याण डोंबिवली परिसरातील मनसेच्या उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष, पदाधिकारी आणि अनेक मनसैनिकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. या मोठ्या प्रवेशामुळे कल्याण डोंबिवली आणि अंबरनाथ विभागातील शिवसेनेची संघटनात्मक ताकद लक्षणीय वाढली असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
शिवसेनेमध्ये माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं शिवसेना परिवारामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि कुणाल, त्याचबरोबर स्वप्नील असेल, त्याचबरोबर संदीप असेल किंवा मॅडम असतील, अपर्णा भोईर असतील, त्या सगळ्यांचं काम जे आहे अंबरनाथमध्ये खूप चांगलं आहे. खूप चांगल्या प्रकारे काम त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये, वॉर्डमध्ये ही सगळी मंडळी करतायत आणि आज ही सगळी मंडळी शिवसेनेमध्ये आल्यामुळे शिवसेनेची ताकद देखील अंबरनाथमध्ये आता वाढणार आहे. त्यासाठी मी सगळ्यांचेच खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की आपण हा निर्णय घेतला आणि हा आपला निर्णय जो आहे हा कशा प्रकारे भविष्यामध्ये आपल्या अंबरनाथ शहरासाठी, आपल्या वॉर्डसाठी कसा फायदेशीर होईल हे आपल्याला येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला कळेल. कारण की शिंदे साहेब ज्या प्रकारे अंबरनाथमध्ये, ज्या प्रकारे कल्याण लोकसभेवरती लक्ष ठेवून आहे, मोठ्या प्रमाणामध्ये निधी विकासाचा देण्याचं काम देखील या कल्याण लोकसभेमध्ये केलंय. अंबरनाथमध्ये आजच दिवाणी न्यायालयाचं, कोर्टाचं लोकार्पण त्या ठिकाणी झालं. त्यासाठी मी डॉक्टर बालाजी किनीकर, कुठे किनीकर यांचा खास करून धन्यवाद देखील व्यक्त करतो की त्यांच्या अथक प्रयत्नांनी आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज दिवाणी न्यायालय देखील तिथे उभं राहिलं. अशीच अंबरनाथमधली अनेक विकासात्मक कामं भविष्यात देखील होत राहतील आणि आपण त्याचा भाग म्हणून, आपण सगळे एक टीम म्हणून अंबरनाथमध्ये भविष्यामध्ये चांगलं काम सगळे मिळून करू, एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो.
शिवसेना, शिवसेना.